कोणत्याही देशाच्या प्रगतीमध्ये किंवा उत्थानामध्ये त्या देशाच्या नागरिकांमध्ये असलेली जाज्वल्य देशप्रेमाची भावना, साहचर्याची भावना, सर्वांनी मिळून मिसळून आपापले विचार सांभाळून राहणे आणि सर्वांची एकत्रित अशी शक्ती तयार करून त्या शक्तीचा वापर देशाच्या प्रगतीसाठी करणे. कारण ज्यावेळेला सर्वांचा एकत्र प्रयत्न होईल त्यावेळेला विलक्षण अशी ऊर्जा तयार होत असते आणि ती ऊर्जा देशाला प्रगतीपथावर नेत असते. या सर्व गोष्टींचा साकल्यानं विचार करून आपल्यामध्ये जाज्वल्य देशप्रेम कसं वाढेल आणि साहचर्याची भावना कशी वाढेल हे बघणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे.